नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र स्टेट दोन हजार तेरा साली घेण्यात आलेल्या पेपर एकमधील प्रश्न. मागील भागात आपण बारा प्रश्न बघितली होती. आता आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तेरा ते अठरा हे पुढे दिलेल्या उतारावर आधारित आहेत. इंग्रजीतील किंवा मराठीतील उतारावरील प्रश्नांची उत्तरे द्या. उतारा आहे, वाङ्मयाची वर्गवारी केवळ त्याच्या अभ्यासासाठी होत असते. जगातील कोणत्याही कलावंताच्या अनुभवाची कलात्मक अभिव्यक्ती हे साहित्य असते आणि तेच खरे साहित्य असते. त्या व्यतिरिक्त प्रसिद्ध झालेले शब्द ललित साहित्य या संज्ञेस पात्र ठरत नसते. मानवी समाज हा विकसित होणारा समाज आहे. त्याच्या विकासाच्या प्रत्येक अवस्थेत त्यात राहणाऱ्या माणसाला समाज आणि व्यक्तीकडे, निसर्ग आणि इतिहासाकडे बघण्याची एक दृष्टी दिलेली असते. एकाच समाजातील भिन्न भिन्न व्यक्तींचे व्यक्तिमत्व एकसारखे नसते, कारण नैसर्गिक संचितात आपले स्वतःचे अर्जित गुण आणि जीवनदृष्टी मिळविन त्यांना एकसंध व्यक्तिमत्वाला विविध आकार प्राप्त होतात. ही विविधताच प्राणी आणि माणूस यातील व्यवच्छेदक रेषा आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही काळात आपल्याला लाभलेल्या आणि कमावलेल्या जीवनदृष्टीतून आपले अनुभव अभिव्यक्त केले तर ते साहित्यच असते. त्याला आपण प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन असे कालखंडात किंवा पाश्चिमात्य, पौर्वात्य असे राष्ट्रांत, ग्रामीण, शहरी असे असे प्रदेशात किंवा उच्चवर्गीय, सर्वहारा अशा वर्गात विभागत असतो. या विभागणीत काल, प्रदेश, वर्ग इत्यादी भेद असले तरी त्याकडे साहित्य जा म्हणून पाहण्यात भेद ठेवता येत नाही नसतात. त्याची प समीक्षा कोणत्याही वर्गवारीच्या अनुषंगाने केली तरी तिचा गाभा वाङ्मय आणि कला म्हणूनच असावा लागतो. ललित वाङ्मय हे मूलतः कला आहे आणि कलेचे त्रिकालबाधित शास्त्र असू शकत नाही. ज्यांनी कलेला अपरिवर्तनीय शास्त्रात बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला त्या कला विलय पावल्या आणि ज्या भाषेने अशी शास्त्रे निर्माण केली त्या भाषा मृतप्राय झाल्या. संस्कृत हे त्याचे बोलके उदाहरण आहे. साहित्यिक कलावंताच्या प्रतिभेला जसे स्थल, कालाचे, संस्कृती परंपरेचे, समाज समा राजकारणाचे संदर्भ असतात आणि त्या त्यासह ते विकसित होत असते. समीक्षाशास्त्र किंवा सौंदर्यशास्त्र कला निर्मितीपूर्वी अस्तित्वात नस नसते. त्याचा उगम आणि विकास परजीवी असतो. साहित्य आणि कलांच्या अनुषंगाने त्याचा सतत विकास होत असतो. विकसित कलानिर्मितीप्रमाणे त्याला स्वतःचा विकास व्हा त्याला स्वतःला विकसित व्हावे लागते किंवा निर्जीव, निरर्थक बनावे लागते. मुळात कलेलाच जीवनाचे अनेक संदर्भ असल्यामुळे तिच्या स्वायत्ततेचा विचारच संशयास्पद राहत आहे. आता प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरा. वाङ्मयाचे वर्गीकरण ही साहित्याच्या अभ्यासातील एक सोय असली तरी कोणतेही वर्ग वर्गीकरण कलात्मक अभिव्यक्तीचेच एक रूप असते. पर्याय आहेत पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध चूक, संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, संपूर्ण विधान बरोबर.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, समाजातील प्रत्येक व्यक्ती अनन्यसाधारण असते कारण. पर्याय आहे जीवनसृष्टीतील विविधता, अर्जित गुणांची समानता, संचितांची विशालता, वरीलपैकी एकही नाही. तर याचा अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक ए, जीवनदृष्टीतील विविधता. प्रश्न क्रमांक पंधरा, साहित्याच्या निर्मितीत लेखकाच्या जीवनानुभूतीला जितके महत्त्व असते तितके कालखंडातील अनुभवाला नसते. पर्याय बरोबर आहे. पर्याय आहे उत्तरार्ध बरोबर, पूर्वार्ध बरोबर, संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक. तर याचं अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक बी, पूर्वार्ध बरोबर. प्रश्न क्रमांक सोळा, साहित्यात कालखंडानुसार, राष्ट्रानुसार, प्रदेशानुसार भेद असले तरी त्याची साहित्यमूल्य कमी होत नाहीत. पर्याय आहेत पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध चूक, संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक. तर याचा अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक सी, संपूर्ण विधान बरोबर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सतरा, कला ही अपरिवर्तनीय असल्यामुळे तिला परिवर्तनीय शास्त्रात बांधून ठेवता येत नाही. पर्याय आहे संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक, उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक. तर याचा अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक डी, पूर्वार्ध चूक. प्रश्न क्रमांक अठरा, समीक्षाशास्त्र हे कालाधिष्ठित असल्याने त्याची निर्मिती ही स्वतंत्रपणे होत असते. पर्याय आहे संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध बरोबर. त्याचा अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक बी, संपूर्ण विधान चूक. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस, संज्ञापनाची परिणामकारकता सर्वसाधारणपणे कशाच्या आधारे ठरविली जाते? पर्याय आहे प्रतिसादाचा दर्जा, प्रेक्षकाचे हेतू आणि निकष, माध्यमाचा सुयोग्य वापर, संदेशाचे सोपेपणा. तर याचा अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक डी, संदेशाचा सोपेपणा. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस, पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? पर्याय आहे दूरचित्रवाणी, टी आर पी, वृत्तपत्र, रॅम्प, वेबसाईट हिट्स, चित्रपट, बॉक्स ऑफिस. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, वृत्तपत्र, रॅम्प. पुढीलपैकी कोणत्या संज्ञापना प्रकारात प्रतिसाद प्रत्याभरणा तुलनेत ग्रंथ कमकुवत आणि अप्रत्यक्ष पद्धतीने येतो? पर्याय आहे दोन व्यक्तीमधील संवाद, गट संज्ञापन, जनसंज्ञापन, शब्दसंज्ञापन. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, गटसंज्ञापन. प्रश्न क्रमांक बावीस, पुढीलपैकी योग्य जोडी जोड्या निवडा. मानसिक अडथळा प्रतीक, सांस्कृतिक अडथळा निवडक प्रतीक, निवडक श्रवण, तांत्रिक अडथळा, आवाजातील अडथळा. पर्याय आहेत एक, दोन, तीन, दोन, ती एक आणि दोन, तिसरं दोन आणि तीन. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, तीन. या पुढील प्रश्न आपण पुढील भागात घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.